अशी मित्रांनो, मग Satish Pathave, तर माझे परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, बरेच दिवस आता व्हिडिओ येणार, कारण की थोडासा मोबाईलचा प्रॉब्लेम झाला आहे माझा, त्याच्यामुळे काही व्हिडिओ टाकायला जमत नाही. तर मित्रांनो, आज आमचा चालला आहे तामटा तोडायचा काम. तर ह्या माझी मागे आमची तामटा आता पावसामुळं फार पाला सडत आला आहे त्यांचा, आणि मध्ये लगीन असल्यामुळं एक दिवसाचा तोडा चुकला ना, आता फार लाल लाल होऊन गेल्या. बाजारही चांगला, पण ते तोडायचे राहिले, त्याच्यामुळे आज बरेचसे सडून पण गेल्या. आणि बरीच चांग म्हणजे अजून म्हणजे ते माने ना आमची तामटा अजून लई चांगली आहे, उकल बिकल काही तेवढी नाही, त्याच्यामुळे चांगल्या. तर तुम्हाला दाखवतो केवढी लाल झाल्या. तर चला, तामटांची मालकीन बाई चालली आता इकडून तोंड झाकून. चला आता ति तिथेच सरीन जाऊ. तर मित्रांनो, ह्या ह्या अजून आमची तामटाची क्वालिटी तशी एकदम भारी आहे. भरपूर पाऊस पडतो, पर पावसाला तोटाच नाही, पण तरी तामटाची क्वालिटी चांगली आहे, कारण की तामटाला अजून भरपूर पाला आहे. पाला असल्यामुळं उकल कमी आहे. तर ह्या पक्की पिकली आहे मित्रांनो. आता नेमका शूटिंग नीट काढतात ना, ह्या खाली वकर सडून गेले, परला पर लाल होऊन गेलं. तर हे यार पूर्ण लाल आहे, लाल झालं. तर मित्रांनो, आता ना माझी सरीत जातो. ह्यारा कशी पिकल्या ह्या तोडा चुकल्यामुळं पूर्ण लाल होऊन गेल्या, पण क्वालिटी जबरदस्त आहे तशी. अजून फळं चांगलं टपुरा टपुरा आहे बा. आज जवळजवळ तशी आमची एक पन्नास एक कॅरेट निघते. इथं तर मोकारच पिकल्या, पर सारं सारं लालच झालं. तर ते काय तोडायला आम्ही तीनच माणसं, आज आम्हाला माणसंच भेटली नाही.
या एकदम सुपर क्वालिटी टोमॅटो आहे पार. आज पर भरपूर बाजार भेटला पाहिजे, त्याच्यात बाजार थोडंसं कमी झालं, पण भरपूर बाजार आहे जरी कमी झालं, कारण की ते मागा फारच बाजार नव्हतं. लोकांनी ते फार दनादन तामटा उपटून टाकली बाजारच नसल्यामुळं. पण आता कसं आहे बरे बा बाजार भरपूर, नशिबाची गोष्ट, नशिबानं आम्हाला भरपूर बाजार भेटला. म्हणजे तामटा वल्ली असल्यामुळं मोकार झंझट आहे. हे रा इकडं क्वालिटी हे रा, आणि ह्यो फड हे रा जवळजवळ उलगत आलं आहे, पण तामटाची क्वालिटी एक नंबर आहे. तीनच माणसं आम्ही तोडायला, तीन माणसाला आम्हाला एक पाच बीड तीन तास लागतं. अजून भरून काहीच झाले नाही भरायला मोकार, आज अंधारच पडणार आहे. आणि हे पूर्ण प्लॉट बाजून रान आहे पर पूर्ण आता हिरवा होऊन गेलाय. आता थोड्या दिवसात मित्रांनो आता आमचा बोर्ड घेवत जरा बऱ्यापैकी मोठा तोडा राहील, मग बारीक तोड होतील. पाऊस अजून ओळ चांगलं निघलं नाही, थोड्या दिवसात खेकड्यांचा पण व्हिडिओ होतील आता. सध्या तामटा पहिली मेन तामटा बाजारात, त्याच्यामुळं खेकडा कवाही खाता येतील, पण पहिली तामटा महत्वाची. टोटल क्वालिटी बेस्ट हो. त्या कुडवर इथलं हे लाल लाल हम्म.
इथली
मस्त फार लाल लाल झाले, एकदम सुपर क्वालिटी. गिरायक असा फार हसत तामटा घेतो आहे आमची, पण आता दलाल काय बाजार देईल त्याच्यावर अवलंबून, कारण की आमचा माल जातो मुंबईला खपवायला, मध्ये दलाल माणूस राहतो, त्याच्यामुळं आता त्याचे मनावर कवडं खपवायचं आणि कवडं बाजार द्यायचं. तर चला मित्रांनो आता तोडून वाताय गेलो का तिकडे, मग तुम्हाला तिकडे केवढा ढेक साचलाय तो दाखवतो.
झोप लागली ना आता, आवडा भोज्या हिंडवायचा आहे.
अख्खी आवडी अशी पिकेला असती तर
हम्म?
अख्खी म्हणून आम्ही ठेवली असती तोडायचं पार ओरखलीच नसते. तुमची माणस
आजची एकदम सुपर क्वालिटी माल आहे.
हम्म.
चिरताय नशिबाना बू नाही आपल्याला. हो मग
चिरटा लय नॉर्मल आहे.
अरे
आवडे पावसाळ्यात म्हणजे पार अख्खी टामटा निवडता निवडता आल झाला असता, पण पार उन्हाळा तामटा.
आपलं
आणि आज चांगली पार लाल लाल पार
नशीब.
टोमॅटो लय भारी झाड दिसत पार लाल लाल अख्खीच्या अख्खी पिकी टोमॅटो.
टमाटा टमाटा आहे ना.
काय बा आपल्याला घेणं जाता जाता खायला.
बरं मा निवडूनच इकडं टक्कू तुम्ही येऊपर्यंत का?
हा टक.
म्हणजे मग ना एक जागा होईल पांगवायला. मग पांगायले का सुकता.
लाल टमाटर, आहा टमाटर, वहा टमाटर.
ते मान.